आपला कुठला न्यूज आहे?
धुळे जिल्हा ओबीसी जमा मोर्चा.
या ठिकाणी बद्दल पाच हजार पाच मे दोन हजार एक रोजी सर्वोच्च न्यायालयाने
प्रकाश अन्ना तुम आगे बढ़ो,
गॅझेट आणायचं आणि त्याच्या माध्यमातून द्यायचा हे काही उचित नाही. आजपर्यंत जे आठ नऊ आयोग नेमले त्या सर्व आयोगाने
समाज का होणार? ओबीसी एकजुटीचा एकच पर्व, ओबीसी सर्व.
दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दशरथ दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आमचं मत आहे की हैदराबाद गॅजेटमध्ये देखील त्या ठिकाणी कुणबी नोंदी किंवा मराठा नोंदी असेल, देशमुख समितीने जो नि- निकष लावलेला आहे त्याप्रमाणे देण्यात यावा. आजही असं असं वाटतं की ज्या अठ्ठावन्न लाख नोंदी ज्या झालेल्या आहेत त्याचा पुनर्विचार करून त्या रद्दबातल कराव्या. त्याचं कारण सुप्रीम कोर्टाने असं म्हटले, तुम्ही जर मराठा समाज कुणबी समाजातून जर आरक्षण मागत असाल तर हा मराठा समाज जर नाही तर तो कुणबी समाज होऊन सगळा ओबीसी होईल. यामुळे ज्यांनी खऱ्या अर्थाने याचे मराठा समाजामध्ये ई डब्ल्यू एसचा जर विचार केला गेला तर ई डब्ल्यू एसचे दहा टक्के जे आरक्षण केलेलं आहे त्याच्यामध्ये आठ टक्के आरक्षण हा मराठा समाजाने घेतलेला आहे, लक्षात घ्यावा. म्हणजे त्यांनी त्या ऑलरेडी हा समाज फक्त सोळा टक्के आहे आणि सोळा टक्के समाजाने जर आठ टक्के आरक्षण घेतलं असेल ते संयुक्त आहे. त्याचप्रमाणे E W E S E B S S E B C या याच्यामधून सुद्धा त्यांनी सत्तर टक्के आरक्षण घेतलेलं आहे. म्हणजे लोकसंख्येच्या प्रमाणात ते आरक्षण घेत येतात. आणि असं असताना एक झुंडशाही दबावशाही आणून सरकार हा सरकारमध्ये बसलेली लोक मदत करतायत, सरकारच्या विरोधात असलेली मदत मराठा समाजाला करतात आणि या महाराष्ट्रात अस्वस्थ पसरवण्याचं जे काम केलेलं आहे याच्यामध्ये कोण फायनान्सर आहे? खऱ्या अर्थाने हे आंदोलन संयुक्तिक होतं का? जर सुप्रीम कोर्ट म्हणतोय मराठा हा कुणबी होऊ शकत नाही तर मग ह्या ठिकाणी पुनश्च ते मराठा समाजाला कुणबी कसं तुम्ही गणू गणू शकता?
आज आम्ही आमचे दशरथदादा पाटील आम्ही सर्व मिळून निवेदन दिले. काल आमच्या मुंबईमधील बैठकीत ओबीसीचे नेते सन्माननीय छगन भुजबळ साहेब, प्रकाश अण्णा शेंडगे, प्राध्यापक लक्ष्मण हाके सर या सर्वांच्या नेतृत्वात हे ठरलं होतं का इथे सर्व जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आपल्याला निवेदनं द्यायची आहे. मी आज प्रसार माध्यमाच्या वतीने महाराष्ट्राच्या जनतेला सांगू इच्छितो, काल जे जी आर निघाला, झुंडशाहीच्या दबावाला बळी पडून महाराष्ट्र सरकार असंविधानिक हे जी आर काढलेलं आहे. आम्ही ओबीसी समाज ह्या जी आरला कधी मान्यता मान्य करणार नाहीत, कारण घटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलेला जी आर आहे, आम्हाला अधिकार दिलेला आहे. कुठल्याही महाराष्ट्र सरकारला अधिकार नाही का तुम्ही कुठल्याही समाजाला आरक्षण द्यावा. हे आरक्षणासाठी नियो नियोजनाचा शिफारस लागतोय. पण मी आज तुमच्या माध्यमातून एवढंच सांगू इच्छितो, कालपर्यंत देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री बोलत होते का आम्ही कुठल्याही आडमुठी धोरणाला बळी पडणार नाही आणि महाराष्ट्र सरकार ओबीसी समाजावर अन्याय होऊ देणार नाही. काय झालं देवेंद्र फडणवीसजी, का दबावाला बळी पडून तुम्ही दिले का? ह्याच्यापेक्षा दहा पटीने दबाव हा ओबीसी समाज आणू शकतो.